नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. उद्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या कळंब तालुका शाखेतर्फे दर्पण दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या कार्यक्रमात <clears throat> ज्येष्ठ पत्रकार सुभाष घोडके, माधवसिंग राजपूत आणि मी म्हणजे गणेश तुकाराम शिंदे, त्याचबरोबर दिलीप झोरी, तुळशीराम चंदनशिवे यांच्याबरोबरच <clears throat> प्राचार्य म्हणून डॉक्टर साजेद चाऊस, मुख्याध्यापक म्हणून राजेंद्रजी बिक्कड, डॉक्टर म्हणून डॉक्टर अनिल देशमुख आणि डॉक्टर करिश्मा शेख या गुणीजनांचा सत्कार करण्यात येणार आहे, त्यांना गौरवण्यात येणार आहे. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी संजय जाधव, DYSP Sanjay Patil, Lokvikas मंचचे विश्वनाथ तोडकर, रवी नरहिरे आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्य कार्याध्यक्ष विजय चोरडिया हे उपस्थित राहणार आहेत. कळंब येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मुंडे सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार असून तो कार्यक्रम जवळपास 3-4 तास चालेल असं दिसतंय. कळंब शहरात, शहर किंवा आणि तालुकाही तशी पत्रकारांची जननी म्हणावी असं लागेल. आज महाराष्ट्रातील जे काही प्रमुख न्यूज चॅनल्स आहेत, मोठी दैनिकं आहेत, त्यात किमान एक तरी कळंबकर हा तिथं संपादकीय विभागात आहे हे मात्र हे दिसून येतं. कळंब तालुक्यातील पत्रकार तसे गुणी आहेत, त्याच्या कामावर त्यांचं भक्ती आणि भाव आहे, त्यामुळंच सर्व सर्व महाराष्ट्रात कळंबचं नाव पत्रकारितेत गौरविण्यात येत असतं. पूर्वीच्या एकत्रित उस्मानाबाद जिल्ह्यातील रहिवासी असलेले आणि उस्मानाबाद येथील जावाई पण असलेले मान्यवर असे साहित्यिक प्राचार्य रा. र. बोराडे हे आज पंचतत्वात विलीन झाले. वृद्धापकाळामुळे त्यांचं आज निधन झालं. त्यांनी अनेक कादंबऱ्या, वगनाट्य, नाटकं लिहून साहित्यिक क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला होता. वैजापूर येथील महाविद्यालयाचे ते प्राचार्यही होते. त्यांनी एक ग्रामीण साहित्यिकाची पिढीही घडवली आहे. <clears throat> रा. र. बोराडे सरांना आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्रात सोयाबीनचे भाव फार गडगडले आहे. त्यामुळं शासनानं हमीभावानं सोयाबीन खरेदी सुरू ठेवावी अशी मागणी गेल्या 8-10 दिवसापासून सतत केली जात आहे. मात्र 6 फेब्रुवारीच्या पुढं हमीभाव आणि खरेदी करणारी सोयाबीनची केंद्र बंदच आहेत आणि त्यामुळं शेतकरी मेटाकुटीला आले आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी अर्थसंकल्पीय चर्चेतही हा सोयाबीनचा प्रश्न लावून धरला होता. त्यांनी केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांचीही भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन हमीभाव केंद्र मार्चपर्यंत सुरू ठेवावीत, मार्च अखेरपर्यंत सुरू ठेवावीत अशी मागणी केली होती. महाराष्ट्रातील अनेक खासदारांनी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी अशी मागणी सभागृहात केलेली आहे. मात्र त्याकडं केंद्र सरकारनं कानाडोळाच केलेला होता. त्यामुळंच आज महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसदेसमोर सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या या मागणीसाठी आंदोलन केलं. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत, ओमप्रकाश राजे निंबाळकर आदी सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या नंतर त्यांनी सभापतींना आणि केंद्रीय कृषी मंत्री यांना पण निवेदन दिल्याचं कळतं. आता सुप्रिया सुळे यांनी माध्यमांना सांगितल्याप्रमाणे आज सायंकाळपर्यंत देश सहकार मंत्री तथा गृहमंत्री असलेले अमित शहा आणि केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांची भेट होईल असं सांगितलं आहे आणि या भेटीत मग यावर तोडगा निघतो की नाही हे रात्री उशिरा आपणाला कळेल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.